स्वप्न भीमाचे प्रतिष्ठान संस्थापक अध्यक्ष अक्षय कांबळे व स्वप्नील मोरे, विशाल काळे, आदर्श सवाई सारजे, रतिकांत सोनवणे, प्रबुद्ध माने, भिकू कांबळे, युवराज सवाई सारजे, राहुल कांबळे, जयराज साबळे, अजित कांबळे, निखिल कांबळे व स्वप्न भीमाचे प्रतिष्ठानचे सर्व कार्यकर्ते उपस्थित होते. एक हात मदतीचा ही संकल्पना दिली व ज्या गावामध्ये पूर आलाय त्या गावामध्ये सर्वांना मदत केली व करा म्हणून सांगितले.
मी अक्षय दिनकर कांबळे, मी छोटीशी एक मदत करत आहे. या ठिकाणी विरवडे बुद्रुक किंवा पीरटाकळी, शिंगोली, तरडगाव या ठिकाणी खूप पूर आल्यामुळे या लोकांना पाण्याची व खाण्याची कशाचीच सोय नाही. त्यामुळे ज्या गावामध्ये पूर आला नसेल तिथल्या व्यक्तींनी, ज्येष्ठ नेत्यांनी, सगळ्यांनी या छोट्याशा गावांना जिथे पूर आला आहे तिथल्या लोकांना मदत करावी हीच विनंती करतो. कारण तिकडं पूर आला आहे, त्यांना कुठलं खाण्याची सोय नाही ना कुठला नेता येत नाही, आमदार खासदार कोणी येत नाही. त्यामुळे तिकडे सर्व बिकट परिस्थिती चालू आहे. तरी सर्वांनी तिकडे मदत करावी ही सगळ्याला विनंती करतो. अक्षय दिनकर कांबळे व माझा मित्र परिवार सर्वजण आम्ही पूर आलेल्या नदीकाठच्या गावांना मदत करत आहोत. तसंच सर्वजण आमच्या इथल्या ज्यांच्या गावामध्ये पूर आलेला नाही तशा सर्व गावातील लोकांनी छोटीशी पूर आलेल्या गावातल्या लोकांना मदत करावी हीच विनंती आहे. कारण आता सध्या पाऊस आला तरी टू व्हीलर चिखलामध्ये येत नसून सुद्धा आम्ही घेऊन आलेलो आहे. कारण तिकडं खूप परिस्थिती बिकट चालू आहे. त्यांना खाणं पिणं काही सुद्धा सुचत नाही, त्यांना कोण मदत करत नाही. त्यामुळं आम्ही मदत करतोय. तुम्ही बी सर्वांनी नदीकाठच्या सर्व गावाला मदत करावी हीच विनंती आहे.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.